करीन सन्माननीय nitingadkari यांनी आपलं मनोगत या ठिकाणी व्यक्त करावं. नितीनजींना ऐकण्यासाठी आपण नेहमीच आसुसलेलो असतो.
नमस्कार. महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 139व्या स्मृतिदिनाच्या निमित्ताने त्यांना आठवण करण्याकरता आपण सगळे उपस्थित आहोत. आपल्या देशाच्या इतिहासामध्ये सामाजिक, आर्थिक, शैक्षणिकदृष्ट्या जे मागासलेले होते अशा सर्व दीन दलित समाजाला समाजाच्या मुख्य प्रवाहामध्ये आणण्याचं काम डॉक्टर बाबासाहेबांनी केलं. त्यांना अन्य आपलं संपूर्ण जीवन सामाजिक समता आणि समरसता या विषयाकरता समर्पित केलं. आपल्या समाजामध्ये सोशल इक्वॅलिटी आणि इकॉनॉमिक इक्वॅलिटी प्रस्थापित झाली पाहिजे असं त्यांचं स्वप्न होतं आणि म्हणून या समाजातले जातीयवाद, अस्पृश्यता समूळ नष्ट झाली पाहिजे. पण ही केवळ भाषणातून होणार नाही, तर प्रत्येक माणसाच्या व्यक्तिगत कृतीतून होणार आहे. कुठल्याही माणसाच्या मोठेपणाचा संबंध त्याची जात, पंथ, धर्म, भाषा आणि सेक्सशी नाही आहे, तर त्याच्या गुणवत्तेशी आहे. आणि त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये आपल्या सगळ्यांना बाबासाहेबांच्या विचाराच्या आधारावर पुढे जाण्याची गरज आहे. भगवान गौतम बुद्धांनी विश्वाला शांतीचा संदेश दिला आणि आज आपलं संपूर्ण विश्व एका महाप्रलयाच्या काठावर उभं आहे. जगामध्ये अनेक युद्ध सुरू आहेत आणि त्यामुळे आज विश्वशांतीचा, सत्य आणि अहिंसेचा संदेश हा जो भगवान गौतम बुद्धांनी दिला आहे तो आपल्याला समाजातल्या प्रत्येक माणसापर्यंत पोहोचवण्याची गरज आहे. मी अतिशय भाग्यवान आहे की भगवान गौतम बुद्धांचा जिथे जन्म झाला, जिथे त्यांचं राज्य होतं, जिथे त्यांना बोधगयाला ज्ञान प्राप्त झालं, जिथे त्यांचं देहावसान झालं, अशा सर्व ठिकाणी मी बौद्ध सर्किट म्हणून 22,000 कोटी रुपयाचा रस्ता बांधून पूर्ण केला. आणि हा रस्ता पूर्ण झाल्यानंतर जगातल्या सगळ्या बौद्ध भिक्खूंनी मला बोधगयाला बोलावलं होतं. त्यामध्ये हाँगकाँग, चीन, इंडोनेशिया, मलेशिया, जपान, थायलंड सगळीकडले बौद्ध भिक्खू त्या ठिकाणी आले होते. आणि त्या ठिकाणी एक उत्तम प्रसंग घडला.
भगवान गौतम बुद्धांचं ज्या ठिकाणी ज्ञान प्राप्त झालं त्या मंदिरामध्ये, बौद्ध विहारामध्ये जाऊन मी जेव्हा त्यांचं दर्शन घेतलं आणि बाहेर आल्यानंतर जे बोधिवृक्ष आहे त्याचं दर्शन करण्याकरता मी उभा होतो. माझी पत्नी पण माझ्याबरोबर होती. वादळ किंवा हवा नव्हती, पण त्याचवेळी त्या वृक्षाचं एक पान खाली पडलं आणि माझ्या खांद्याला लागून ते माझ्या पत्नीच्या खांद्यावर पडलं. मला त्यावेळी तिथल्या सगळ्या बौद्ध भिक्खूंनी सांगितलं की तुम्हाला दिलेला भगवान गौतम बुद्धांनी दिलेला आशीर्वाद आहे. मी स्वतः व्यक्तिगतरित्या भगवान गौतम बुद्धांच्या विचाराचं अनेक वेळा वाचन केलेलं आहे आणि त्यातले अनेक तत्व पुरोगामी, प्रगतिशील, समृद्ध, संपन्न राष्ट्र निर्माण करत असताना सत्य, अहिंसा आणि शांती याचा विश्व कल्याणाचा संदेश हा लोकांपर्यंत देण्याची मोठी आवश्यकता आहे. मी आजच्या या प्रसंगी भगवान गौतम बुद्धाच्या चरणी प्रार्थना करतो आणि बाबासाहेब आंबेडकरांच्या चरणी प्रार्थना करतो की आपल्या सर्व समाज बांधवांचा विकास झाला पाहिजे, तो म्हणजे आर्थिक, शैक्षणिक आणि सामाजिक, आणि समाजाच्या बरोबरीने सन्मानाने जगण्याचा जो त्यांचा अधिकार आहे त्या आधारावर त्यांना जीवन जगण्याची संधी मिळाली पाहिजे. आणि म्हणून आज या ठिकाणी नागपूर महानगरपालिकेने आजच्या या अतिशय महत्त्वाच्या दिवशी महाप्रज्ञा बौद्ध विहार आणि महानगरपालिका नागपूर यांच्या सहयोगाने या ठिकाणी हा कार्यक्रम होतो आहे. विशेषतः आनंद शिंदे यांना मी खूप वेळा ऐकलं आहे, परंतु त्यांचे पुत्र जे आहेत तेही पण तेवढेच उत्तम गायक आहेत. आपल्यासारखं मी पण त्यांचं एक गाणं ऐकून मला जायचं का अजून 3 कार्यक्रमाला जायचं आहे. माझी इच्छा आहे कार्यक्रमाला बसण्याची, परंतु मला जाण्याची घाई असल्यामुळे त्यांचं एक गाणं ऐकायचं आहे म्हणून मी माझं भाषण इथे संपवतो. धन्यवाद, नमस्कार.